म्हशीला खायला टाकावं लागेल.
अहो.
बोल ना.
मी काय म्हणते, ते नाही का हो.
काय झालं बोल.
कसं बोलू मी तुम्हाला? ऐका ना, ते उद्या नाही का भाऊबीज आहे, उद्या भाऊबीज आहे. तर
पटकन बोल, मला आहे ना जरा बाहेर जायचंय, काम आहे.
हा मी बोलते की लवकरच. ऐका ना, उद्या भाऊबीज आहे तर चला ना आपण जाऊ ना आमच्या माहेरी.
येड लागलं का तुला? तुला माहिती आहे सगळं. तू पळून आलेली, मी तुला पळून नेले. मला मला तिथे गेल्या मला जिवंत तरी ठेवते ना का ती?
अहो मला माहिती आहे आपण पळून आलोय, पण आता सगळं झालंय की व्यवस्थित, वातावरण सगळं निवळलंय वाटतं, मग आपण जाऊन बघू ना.
दोन मिनिटं ऐक, मला त्यांनी काही बोललेलं चालेल, पण उगाच जर तुझा तिथं जाऊन त्यांनी अपमान केला, मला हे नाही चालत.
अहो मला माहिती आहे हो, पण मी करेन ना सण. आणि तसंही मला घरच्यांची लय आठवण येते, माझ्या भावाची. आई बाबांपेक्षा जास्त जीव लावलाय त्यांनी मला. जे पाहिजे होतं ते सगळं दिलंय मला त्यांनी, कधीच कोणत्या गोष्टीची कमी नाही पडून दिली. आणि दर राखी पौर्णिमेला आणि ना भाऊबीजला मी नेहमी त्याला राखी बांधत असते आणि कडदोडा देत असते. पण मला ना ह्यावेळेस जायचंय हो, काही करा पण मला जायचंय. तुम्ही नाही म्हणू नका ना. आतापर्यंत तुम्ही पण माझा शब्द कधी खाली पडून दिला नाही.
तुला माहिती आहे मी तुझ्यासाठी सगळं सोडलंय, तू पण माझ्यासाठी सगळं सोडलं.
हो.
पण आता विषय असा झालाय, <clears throat> याला गेल्या 2 वर्ष, 2 वर्षात जर का पहिलं परत चालू झालं तर आपला संसाराचा अवघड होऊन जाईल. आणि मग मला तुला काय बोलते आणि मला काय बोलते आणि तिथं आपली काहीच इज्जत नाही मानसी, तुला कळत नाही.
बरोबर आहे तुमचं. ऐका ना, मी काय म्हणते, फक्त ट्राय करून बघू ना आपण, जायला काय हरकत आहे, जे होईल ते होईल, बघू ना आपण.
बघ बर तुझ्या मनाने, पण मला परत काय बोलू नको याच्यात.
नाही बोलणार मी तुम्हाला काही.
मी अपमान करून घ्यायला तयार आहे, पण तुझा अपमान जर झाला तर मी तिथं माझ्याकडून काही शब्द गेले तर उद्या तिथं काय जर वातावरण तयार झालं तर मी त्याला जबाबदार नाही.
थोडं आपण पण समजूतदारपणाने वागायला पाहिजे ना. जर एकमेकांना समजून घेतलं तरच नातं टिकतं ना, असं तुम्हीच बोलता ना. मग आपण पण त्यांना समजून घेतलं पाहिजे ना. हा दोन चार बोलणे खाऊन द्या, पण जर आपलं नातं सगळं व्यवस्थित होत असेल तर मग बोलणे खायला काय हरकत आहे.
ठीक आहे, तुझ्यासाठी तिथं पण येतो. ज्याच्या दारात जायचं नव्हतं त्याच्या दारात सुद्धा येणार मी आता. बघू काय होईल तसं होईल. एक तर चांगलं तरी होईल उद्या तुझं, तुला ते पहिला जो मान सन्मान होता तो तरी मिळेल, नाही तर काहीतरी काय व्हायचं ते होऊ दे.
अहो
चल
हे बघा, आपल्याला नातं तोडायचं नाही, आपल्याला नातं जोडायचंय आणि आपण जोडायचाच प्रयत्न करणार आहे. दुसरं कोणी कसं वागून द्या, आपण नेहमी सगळ्यांशी चांगलंच वागणार आहे. चला मग.
ठीक आहे, चल चल.
अरे वैशू, मी येतो गावातून.
हा.
आबा, मी गावातून जाऊन येतो.
हा. जेवण झालं बरं?
नाही, जेवायला येतो माघारी. ती खत टाकून घ्यावं लागेल ना, मग ती गडी बघत त्याला उसाल खत टाकायला.
हा. गडी भेटतात का नाही कुठं काय? हा.
हो, गावात भेटते ना, ते खत टाकावं लागेल ना.
हा.
काय हो, काय आवाज येते?
गावात जाऊन आलो, ती खत टाकायला, उसाल खत टाकायला त्याला गडी बघतो.
हं. मामा, तुम्ही कुठे गेलते? खाली गेलते ना?
हा, शेताला गेलतो खाली.
मग?
हाय वापशा आलाय खालचं रान.
आलो काम करून त्याला. हा, खालचं आलो वापसाला.
ती खत टाकून घ्यावं लागेल ना त्याला.
हम्म.
पण जेवाय बिवाय?
जेवायला तुम्ही जेवा तो बरोबर का मी
हा.
ऐका ना, मी काय म्हणते, आता मी आवरलंय.
आलो माघारी. काय? हं.
आज भाऊबीज आहे, मला जायचंय माझ्या भावाकडं.
आता हे खताचं काम होतं लागा, नंतर जा ना 2 दिवसांनी.
बघ आता याचं काय.
अहो, आजच मान असतो ना.
अरे ते एक तर पाऊस चाललाय, पावसामुळे खत टाकताय ना, काय व्हायना रानावर.
चला ना, दोघ जण जाऊन येऊ टपक्यान.
थोडंफार काम करा गडीभर, मग जा.
अहो मामा, आजच्या दिवसच आहे ना, आता गडीभर जाऊन येतो ना आम्ही. तुम्ही बघा ना काय असेल ते.
काय गडीभर जाऊन आता?
काय करतो मी, गडी बघतो, ते सुरळीत लावून देतो त्यांना.
नाही, मला कसं
तुम्ही काम नसला काही ना, विकून टाकतो सारं. काय गरज नाही मला ही. हेंडा बोंबलं तुम्ही.
बघ, ऐकलं ना?
हा.
हेच ऐकायचं होतं सणासुदीस तुला.
ऐकायचं म्हणजे आता नको जाऊ मी भाऊबीजीला. सांगा बरं, तुम्ही असंच करता बाई प्रत्येक वेळेस.
अरे मी काय म्हणतो, तुला जायचं ना भाऊजीला, जातो घेऊन मी दुपारी, जाऊ ना आपण.
सगळं करा घरातलं, सगळं हे करा, तरी पण तुम्ही तसेच करता. नक्की ना?
हा, ते खताचा गडी आणतो, ती खताचा सोयीला लावितो.
नाही नाही मग मी आजची दिवस राहणार आहे तिकडं. मग सकाळचं येऊ.
तुझा भाऊ असला ते कडूचा कुठं त्याच्यापाशी मला ते त्यांच्या दारात ठेवी, मी सोडून येईन तुला मग. हा,
झालं, माझ्या घरच्यांना नाव ठेवणं तर तुमची जिंदगी चालली.
मी सोडून येतो, तुला काय अडचण आहे का? मी येतोय ना, का नाही म्हणलो तुला?
तुम्ही राहिलात काय होईन बरं तिथं?
नाही, मी नाही राहणार त्यांच्या. काय बिधान कोंबडी बिमडी काय बिधान का आणते ती पावशेर ह्याचं बॉयलरचं खा.
मग काय होतं, त्याची परिस्थिती आहे म्हणून ते तेवढं करतो ना.
त्यात ते हांडावर रसा.
जेवढी परिस्थिती तेवढंच करीन ना.
मग कशाला मला ठेवी ती राम, तू राह ना.
आई, बाबा, दादा, वहिनी.
दादा न वहिनी कशाला आली?
काय लागली?
अहो, तसं इथं.
आता आले का तोंड दाखवायला?
अरे दादा, असं का बोलतोय? मला माहिती माझं चुकलं.
आणि अजून काय इज्जत घालायची राहिली होती तेव्हा अजून गावात
अजून काय राहिले तुम्ही करायचं?
आई, पाय पडते ग.
आल्या इज्जत दाखवायला. पाय पडता?
काय पाया पडून किती आई तू बी
अहो आता काय वाटतंय का नाही तुम्हाला? हा, पळून गेली पोरगी तुमची खुशाल, आणि खुशाल पाया पडून घेता होय तुम्ही?
हा, आई.
गावात इज्जत नाही ठेवली ना तीन पाच.
आई, चुकलं ग माझं, माफ कर मला.
बघ आई पण
झालं, लाडी गुडी लावली म्हणजे पिघळली तुमची आई. बघा, घ्या बघून, ते बाबांची आवाज द्या.
आबा, आबा इकडे या.
काय?
आईच्या गोळ चालू आहेत ना.
बघा, तुमची पोरगी पराक्रम केला होता तिने, आली ती.
हा, गावात इज्जत नाही ठेवली, गावात तोंड घालाय जागा नाही ठेवली पार्टीने या.
तुम्ही आलाच कशाला हो? तुम्हाला बोलवायला आलता का कोणी?
अहो वहिनी, असं काय बोलताय तुम्ही? मला माहिती माझं चुकलं, माफ करा मला, परत नाही वागणार मी असं.
आता काय वागायचं राहिले? पळून गेल्या तर आधीच नाक घालवलंय आमचं.
आता काय राहिलं वागायचं? काय आता काय राहिलंय काय अजून काय ना कापायचं राहिलं आमचं?
आणि आल्यात कशाला ते पण सांगा एकदाच.
हे बघ वहिनी, आज तुला पण माहितीये काय आहे म्हणून. आज भाऊ बीज आहे आणि माझ्या भावाला मला खरदोडा द्यायचंय, ओवाळायचंय मला त्याला.
पळून जाताना भावाचं नाक कापताना तेव्हा नाही वाटलं की भाऊ आहे आपला माग.
त्यावेळेस नाही कळत तुला आपल्या भावाची इज्जत जाईन त्यावेळेस नाही कळालं का तुला?
हा,
मला माहिती आहे दादा, तुम्हाला
तू आली अशी आल्या पावला माघारी जा, अजिबात थांबायचं नाही.
दादा खरंच चुकलं माझं. मला माहिती आहे तुम्हाला किती जीव लावलाय, कोणत्या गोष्टीची कमी करून दिली नाहीये मला आतापर्यंत.
त्याचीच उपकार फेडले तू.
अहो तुम्हाला माहितीये का, ऐका ना, त्यांच्याकडे बघून वाटतंय त्यांच्याकडे काही नसन.
हो हो.
तुम्हाला माहितीये का पैशाची कमी पडली आहे म्हणून नवरा घेऊन आला इकडं, काही राहिलं नसन.
हो तसं काय नाही, ऐका तसं काय नाही, तिला तिची इच्छा झाली म्हणून आम्ही आलो.
हा, दिसताना भिकारी दिसतात.
अय, अरे आबा, काय आले कोणी?
अहो, झालं गावात सगळ्या फार गावात
हा
बाप
अख्ख्या गावात मिरवतो आता.
झालं झालं तुमच्या मनासारखं, घातली आमची इज्जत,
ते बघा.
आले काय मॅडम?
कुठंच ठेवली नाही आम्हाला इज्जत.
हा मग
मॅडम आले, बरं दिवा लावून आले.
बघा ना, पैसे कमी पडले असेल म्हणून आता भावाला ओवाळायचं नाटक करून आल्यात.
नाही, तसं काही नाहीये. आज भाऊ बीज आहे म्हणून मी आले. जर राखी पौर्णिमेला
हा मग त्या टायमाला विचार करायचा ना, भावाला सोडून कस पळून जावं बुवा, काय करावं काय
हा
किती इज्जत घातली आमची,
नाही याचा विचार करायचा ना थोडाफार.
नाना बरोबर आहे तुमचं, त्यावेळेस विचार करायला पाहिजे होता. पण दादा, जो मुलगा मला आवडत नाही त्याच्याशी माझं लग्न ठरवत होता. मला एकदा एका शब्दाने, हो मी नाही किती वेळा म्हणलं असन.
मग नाही म्हणायचं, मग मला या पोरासंग मला लग्न लावा म्हणून लावलं असतं.
म्हणली का तू?
डायरेक्ट पळून.
त्या टायमाला अन्नाच्या ऐवजी दुसरं काहीतरी खायचं ना.
म्हणली की एकदा तरी तू?
मग लाज नाही वाटली का थोडीफार?
चुकलं माझं.
अरे हे बाप भाऊ भाऊजाई हे माणसं यांचा विचार करायचा ना.
त्यावेळेस आपल्या आईचा विचार नाही केला, बापाचा नाही केला.
मी पळून गेलो ना, लोक किती नाव ठेवते. हे अजून माणूस गावात गेला नाही. बोल,
अरे तू पळून गेली ना,
तिला काय करायचं?
गावात जात नाही, गावात गाववर जे केलंय बंद केलंय.
यांना तर रोज टोमणे घ्यावे लागतात लोकांचे, लय लोकांचे टोमणे घेतात रोज.
आणि याला भाव बंद सोयरिकीत सगळं बोलीत नाही, तू येऊ नको कारण तुझी बहीण पळून गेली, आमच्या सोयरिकीला येऊ नको, लोक नाव ठेवतील मग.
आता आमची पोरं मोठे झाले, त्यांनी काय करावा?
आपण सगळं करू ना व्यवस्थित पहिल्यासारखं परत.
आता काय व्यवस्थित होणार आहे?
काय व्यवस्थित करणार? तू पळून गेली,
नाव गेलं ना, आता काय व्यवस्थित होणार आहे? जी जाय आता हे बघा, आता तू आली बी तर राहिली बी, काही केलं खाल्लं पिल्लं सगळं केलं, अजिबात अडचण नाही. पण परिस्थिती अशी आहे, जी जायचं ती गेलं आणि जी व्हायचं ती झालं. आता काय होणार? पाहुणे बोला ना आता, कमून गप आहेत?
सोन्यासारखा बाप तू पळून गेली, फाशी घ्यायला निघला होता, काही कमी पडली मला माझ्या पोरीला का पळून चाललंय?
चुकलं आमचं, पण आता ती म्हणली जायचंय, तिला आठवण येत होती म्हणून आलो आम्ही. आता तुमचं काम आहे, आम्हाला पदरात घ्यायचं.
मला एक सांगा पाहुणे, ज्या कुटुंबावर अशी वेळ येते त्या कुटुंबाने अशा मुली घरात घेतल्या पाहिजे, हेच उदाहरण द्या फक्त, बस संपला विषय.
बरोबर आहे तुमचं नाना, नाही घेतलं पाहिजे अशा मुली घरामध्ये, ज्या मुली आई वडिलांचं नाक कापतात.
तुम्हीच सांगा.
पण काय करणार नाना, माझ्याकडे पर्यायच नव्हता दुसरा.
काय पर्याय नव्हता?
अरे तुला तोंड नव्हतं का बोलायला?
तोंड तोंड होतं ना, सांगायचं ना.
मी बोलले असते.
अहो हिला ही आज कोणाच्या ही भाऊजाई आहे, ही तर तू काय वैरीनच समजायची, पण अजून कोणाच्या कार्यक्रमात जात नाही तर कार बाया नाव ठेवत्या. ए नको हुशारी करू, तू ननंद पळून गेली आणि चालली बोंबलं तिकडे आम्हाला सांगायला. कोणाच्या लग्नात नाही, कोणाच्या कार्यात नाही, कोणाच्या बांगड्या भरायला नाही, कोणाचं काय नाही, कोणाचं काय नाही. ती कशी दिवस काढीत असेल याचा विचार केला.
अरे एकुलती एक बहीण आहे म्हणलं, सोंगा ढोंगात किती मोठं स्वप्न पाहिलं तो लग्न करायचं.
आणि काय कमी पडलं होतं तुम्हाला आमच्याकडून?
तो
बापाने काबाड कष्ट
आम्ही
हाय ह्याच,
केलंय.
काय कमी केलं होतं आम्ही तुम्हाला फक्त एवढं सांगा ना.
तो हाय ह्याच पोराचं, हाय ह्याच पोरा संग लग्न लावायची म्हणलं असतं ना तरी पण लावलं असतं.
हा तरी बी लावला असतं.
पण चार माणसात तुम्ही लग्न लावून गेले असतात काहीच नसतं वाटलं, तुम्ही डायरेक्ट पळून गेल्या.
आज काय द्यावा त्या भावाने तुला वावळणी, मला सांग बरं काय द्यावा,
नाही हे बघा नाना, आमच्याकडनं तर काहीच भेटणार नाही त्यांना,
मला काहीच नकोय, फक्त माझ्या भावाने मला माफ करावं बस एवढंच पाहिजे.
काय माफ करणार तो?
ते तर भेटणारच नाही.
तू ववाळावा अशी अपेक्षा त्याची राहिली नाही. जी बहीण बहीण पळून गेली आणि ववाळीला आली आणि तिला भावाने आसरा दिला, असं कधी होणारच नाही.
त्याच वेळेस मिली तुम्हाला. ज्या दिवशी पळून गेली ना त्याच वेळेस या घरचे रस्ते तुझे बंद झाले आणि माझ्यासाठी मिली होती आणि बापासाठी मिली होती.
दादा असं नको बोलू रे, नको बोलू.
आता तुला एकच पर्याय बुवा. आता तू माहेर वर्ज्य करणे बास, संपला विषय.
आम्हाला आमच्या परिस्थितीत राहून दे.
याच्या पलीकड दुसरा पर्याय काहीच नाही.
झालं
तर त्या बापाने आयुष्यभर
नाही
तुझ्या तुझ्या मनासारखं झालं.
काबाड कष्ट केलं, तळाचं पोटा प्रमाण तुला जपलं आणि त्याच बापाचं नाक कापून तू पळून गेली.
बाबा, खरंच चुकलं माझं, माफ करा मला. नव्हतं मी असं वागायला पाहिजे होतं, तुमचं नाक जाईन असं. खरंच चुकलं दादा, खरंच माफ कर मला, तुझ्या पाया पडते रे मी, खरंच माफ कर मला. काय करू मी?
आता काय पश्चाताप करून उपयोग रे?
वहिनी, वहिनी तू तरी सांग ना ग दादाला, तू सांग ना ग, काय करू ग मी, तू सांग. चुकलं माझं.
काय करायचं आबा मग?
आई तू तरी सांग ना ग.
काय ते निर्णय काय घेईन ते, ते काय आपलं घर नाही दार नाही तिला.
तुम्हीच सांगा ना काय करायचं तिला, राहून द्यायची
पण मला एक वाटतंय बरं का, तुम्ही ऐका 2 मिनिट,
बरं नाना ऐका ना, गावातला मोठा माणूस तुम्हीच आहे, तुम्हीच सांगा काय करायचं ते.
माझा ऐका. या बघ, कोणची बहीण आहे ना दिवाळीच्या ववाळीला आली ना तिला मागं नाही लावा, असं मा म्हणणं आहे बरं का. ही जगाची रीत आहे आणि जो मागं लाईन ना त्या आयुष्यात कधी सुखी राहणार नाही. बरोबर ना आबा? तर राहीन कोणाची बहीण असू दे, माझं म्हणणं आहे ती आली तुमच्या दारात, तिला ववाळू दे, तिला राहू दे एक दिवस. त्या पाहुण्याच्या बिचारे चुकी नाही काही. आणि लय बोलल्यात परत तुम्ही तिला दारात, तिला परत दारात घेऊ नका तुम्ही.
आपलं शेण नाही दुसऱ्याला नाव देऊन काय उपयोग आहे?
ती आली ना वावळीला आणि तिला वावळू दे. बहिणीचं कर्तव्य तिला पार पाडू दे, तिच्या मनाला समाधान वाटेल, संपला विषय.
इथून माग लय टोमणे घेतले आम्ही नाना.
पण आता विलाज नाही त्याला.
हा, इथून माग लय इज्जत लय लोकांनी इज्जत घातली आमची, लय लय घाणवानी.
हो टोमणे तर लोक देतच राहणार आहे, अजून बी देत राहणार.
मग
अहो पोरग जर शाळेत गेलं ना नाना, ते पोराला नाही ते बोलतात पोरं गावातले.
पण आता करायचं काय मग? आता तुला बोलणे खायचे का, बहीण आली दारात तर भावाला वावळून नाही दिलं म्हणून?
लोक परत तसं बी बोलणार आहे.
नाही माझं काही म्हणणं नाही, आता त्यांचा भाऊच ठरवून त्यांना काय करायचं.
नाही नाही, माझं म्हणणं आहे, मी सांगतो तसं करा तुम्ही. तिला वावळू द्या आणि परत तिला दारात घेऊ नका बस. बरं तिला वावळू द्या, हाय अशीच हाकून द्या, अजून काय अडचण?
ठीक आहे, चालत ना तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
हा, पण तिला वावळ द्या.
तुम्ही म्हणताय ठीक आहे.
वावळीचा सण आहे, त्याला कलंक लावू नये. आणि तिचं काम आहे, तिला तिचं कर्तव्य तिला पार पाडू द्या, याचं कर्तव्य ते पार पाडीन. भलं त्याला वाटलं ताटात साडी द्यायची, 2 रुपये नाही टाकले तरी चालेल, ती वावळून तिच्या पद्धतीने निघून जाईल.
ठीक आहे.
पण तिला घरात घेऊ नका, ही बी मी बी तुम्हाला सांगतो.
नाही नाही, तिला आश्रयचं नाही देणार आम्ही.
माझ्यासाठी हेच महत्वाचं आहे की तुम्ही मला ओवाळायला देताय.
हा, मग तिला वावळू द्या आणि तिला हाकून द्या.
ठीक आहे, या
बर चला मग,
चला आबा, तू बी घेऊन वावळून आबा, थांब इथंच.
या.
हे घ्या आता, हे घ्या.
पाय पडते गाई.
दिल्या घरी सुखी राहा.
हम्म.
हा, जा आता. हम्म?
बरं आता ऐका एक ताई, इतक्या वेळ तर नाही बोलले पण आता बोलते.
काय वहिनी?
पुढल्या वर्षी पण या, पण असंच 2 मिनिटासाठी या आणि करदोडे बांधून जा.
हा,
पण दुसरी काय अपेक्षा ठेवू नका आमच्याकडून की आम्ही तुम्हाला इथं आसरा देतो वगैरे, अशी काय अपेक्षा ठेवू नका. या तुम्ही आता.
पण आमच्या आम्हालाच माहिती आहे आम्ही कोणत्या परिस्थितीतून गेलेलो होते.
नाही,
हा,
बरोबर आहे दादा. खरं तर माझ्यासाठी हेच महत्वाचं आहे की तुम्ही मला हे सगळं करून दिलं, नाहीतर आजकाल नाही करून देत कोण. खरंच वहिनी, तुझं मन खरंच खूप मोठं आहे ग. आणि खरं तर जमलं तर माफ करा मला.
आम्हाला माफ करा.
माफ करायसारखं तुम्ही असं काही गोष्टी.
ठीक आहे, सुखी राहा, गेल्यावर व्यवस्थित राहा.
हम्म.
हं? चला, येतो मी गावातून.
जे आहे.
तुम्हाला जेवायचं नाही का?
मी माघारी आलो ना जेवायला.
बरं जा.
बरं आई, काळजी घे तू स्वतःची. हा बाबा, काळजी घ्या तुम्ही स्वतःची. येते आम्ही. येते ग वहिनी.
हा.
येते काय.
येऊ. चल
चल.
चल.